तो पळत होता गुन्ह्यांपासून, पण वर्दीचा पाठलाग अंधारातही थांबत नाही. काय नाट्यमय सुरुवात आहे, नाही का?
हो.
पण हे सिनेमातले नाहीये, ही एका खऱ्या घटनेबद्दलची माहिती आहे आपल्याकडे.
अगदी, एका पोलीस कारवाईची.
हम्म जी आपल्याला पोलिसांच्या कामाबद्दल, त्यांच्या सतर्कतेबद्दल विचार करायला लावते.
हो.
आज आपण याच घटनेचा थोडा खोलवर जाऊन विचार करणार आहोत.
बरोबर. म्हणजे बघा, मेघवाडी पोलीस ठाण्याचे एक अंमलदार आहेत, डी एस ठाकूर.
हं? हं?
त्यांनी दाखवलेलं प्रसंगावधान आणि धाडस यामुळे एका पाहिजे असलेल्या आरोपीला पकडण्यात यश आलं.
आणि विशेष म्हणजे त्यांची ड्युटी संपली होती तेव्हाची ही गोष्ट आहे.
हो हो, तेच तर. रात्री उशिरा ड्युटी संपून घरी चालले होते ते आणि तेव्हा त्यांना तो माणूस दिसला.
हं. संशयास्पद वाटला असणार.
नक्कीच. आणि तो पाहिजे आरोपी आहे हे लक्षात आल्यावर हं, क्षणाचाही विचार न करता त्यांनी पाठलाग सुरू केला.
म्हणजे विचार करा, एकटे अंमलदार, रात्रीची वेळ.
आणि समोर गुन्हेगार.
पण त्यांनी कर्तव्य सोडलं नाही. यालाच म्हणतात खरी कर्तव्य तत्परता. खरे, केवळ पाठलाग नाही केला म्हणतात, तर त्याला पकडलं पण.
हो, नुसता पाठलाग नाही, अत्यंत हुशारीने, शिताफीने त्याला ताब्यात घेतलं. म्हणजे बघा, ड्युटी नसतानाही एवढं धाडस दाखवणं, कामावरची निष्ठा म्हणतात तीच ही.
नक्कीच. अम, या पकडलेल्या आरोपीचं नाव वगैरे काही कळलंय का? काय माहिती आहे त्याच्याबद्दल?
हो, त्याचं नाव प्रेम रवी कामले असं आहे आणि त्याच्यावर I P C म्हणजे भारतीय दंड संहितेच्या वेगवेगळ्या कलमांखाली गुन्हे नोंद आहेत. बराच रेकॉर्ड आहे त्याचा.
म्हणजे सराईत गुन्हेगार दिसतोय?
असंच म्हणावं लागेल.
मग ही कारवाई फक्त ठाकूर यांनी एकट्यांनी केली की अजून कुणी होतं सोबत?
नाही नाही, इथेच तर टीमवर्क दिसतं. म्हणजे बघा, ठाकूर यांनी सुरुवात केली, पण मग संपूर्ण टीम कामाला लागली. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे.
अच्छा.
आणि पोलीस निरीक्षक श्याम पवरे यांनी नेतृत्व केलं. प्रत्यक्ष कारवाईत पोलीस उपनिरीक्षक नेमाने आणि स्वतः ठाकूर यांचा सहभाग होता.
म्हणजे एका व्यक्तीच्या सतर्कतेमुळे पूर्ण यंत्रणा हलली, हे महत्वाचं आहे.
अगदी. एकाच्या धाडसाला टीमची साथ मिळाली.
पण अटक झाल्यावर प्रकरण संपलं का, की अजून काही बाकी आहे?
नाही, अजून पूर्ण नाही झालंय. यातले दोन आरोपी अजून फरार आहेत.
अरे बापरे, कोण आहेत ते?
त्यांची नावं आहेत आदिल इस्माईल खान, त्याचं टोपण नाव सोहेल असंही आहे, आणि दुसरा शोहेब हमीद पटेल. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आता.
म्हणजे एकाला पकडलं असलं तरी आव्हान अजून संपलेलं नाही.
बरोबर. फरार आरोपींना शोधणं हे नेहमीच एक मोठं आव्हान असतं पोलिसांसमोर.
हम्म.
तर मग या एका घटनेकडे फक्त अटक म्हणून बघायचं नाहीये. याचं व्यापक महत्त्व काय वाटतं?
खूप महत्वाचं आहे. म्हणजे बघा, यातून मुंबई पोलिसांची जी सतर्कता आहे, जी कर्तव्यपरायणता आहे, ती समोर येते. आणि विचार करा, ड्युटीवर नसताना, वर्दीत नसतानाही एका पोलिसाने जीवाची पर्वा न करता हे काम केलं.
हो.
यामुळे सामान्य नागरिकांमध्ये एक विश्वासाची भावना निर्माण होते, सुरक्षित वाटतं.
कायद्याच्या अंमलबजावणीसाठीची बांधिलकी दिसून येते यात.
अगदी. मूळ माहितीतलं ते वाक्य आठवते.
कोणतं?
वर्दीच्या सावलीपासून तो वाचू शकत नाही.
बरोबर, ते इथे अगदी चपखल बसतं. गुन्हेगार कितीही हुशार असला, कितीही पळायचा प्रयत्न केला, तरी कायद्याचे हात पोचतातच.
हो, पोलीस यंत्रणा अशीच सतर्क राहिली तर गुन्हेगारांना सुटणं कठीण आहे.
नक्कीच. तर मग अम, आजच्या या चर्चेतून एका अधिकाऱ्याची निष्ठा, टीमचं सहकार्य आणि कायद्याचं महत्त्व हे सगळं अधोरेखित झालं. एका आरोपीला पकडण्यात यश आलंय.
हो, पण त्याचवेळी हेही लक्षात ठेवायला हवं की दोन आरोपी अजून फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. हे आपल्याला आठवण करून देतं की न्यायाचा पाठलाग सतत सुरू असतो, तो थांबत नाही.
बरोबर.
आणि इथेच एक विचार येतो मनात की या फरार आरोपींना शोधण्यात पोलिसांपुढे नेमकी काय आव्हानं असतील आता?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. त्यावर पोलीस नक्कीच काम करत असतील.